नमस्कार मंडळी, महाराष्ट्राची नंबर 1 वाहिनी स्टार प्रवाहावर लवकरच दोन नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. पहिल्या मालिकेची घोषणा स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2025 रोजी झाली. या नव्या मालिकेचं नाव आहे कोण होतीस तू काय झालीस तू. या मालिकेमध्ये स्टार प्रवाहावरील सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतून घराघरात प्रसिद्धी झोतात आलेली गिरिजा प्रभू प्रमुख भूमिका साकारताना दिसणार. गिरिजासोबत या मालिकेत वैभव मांगले, अमित खेडकर, अमृता माधवणकर असे कलाकार सुद्धा महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार आहेत. तर दुसऱ्या मालिकेची घोषणा अद्यापही झाली नाही, परंतु या मालिकेत सायली संजीव आणि अभिनेता चेतन वडनेर हे प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहेत. तर या नव्या मालिकेची घोषणा सुद्धा लवकरच होण्याची दाट शक्यता आहे. तर या दोन नवीन मालिकांमुळे स्टार प्रवाहावरील दोन लोकप्रिय मालिका निरोप घेण्याची दाट शक्यता आहे. तर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार स्टार प्रवाहावर काही दिवसापूर्वीच दाखल झालेली उदे ग अंबे ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं कळतंय. तर अभिनेते दिग्दर्शक महेश कोठारे यांच्या कोठारे प्रोडक्शनची निर्मिती असलेली उदे ग अंबे ही पौराणिक मालिका 11 ऑक्टोबर 2024 पासून प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. 3.5 शक्तिपीठांचं महत्त्व सांगणाऱ्या या मालिकेत अभिनेता देवदत्त नागे, मयुरी कापडणे, गिरीश परदेशी, आराध्या लवाटे, क्षमा देशपांडे, ओंकार कर्वे अशा कलाकारांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. पण ही मालिका लवकरच बंद होणार असल्याचं कळतंय. नुकत्याच पार पडलेल्या स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2025 रोजी उदे ग अंबे या मालिकेला विशेष सन्मान सुद्धा देण्यात आला होता. दरम्यान उदे ग अंबे ही मालिका सोमवार ते शनिवारी संध्याकाळी 6 वाजता स्टार प्रवाहावर प्रसारित केली जाते. आता ही मालिका बंद झाल्यावर या मालिकेच्या जागेवरती कोणती नवीन मालिका येते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मंडळी, स्टार प्रवाहावर दोन नवीन मालिका दाखल होत आहेत. या दोन नवीन मालिकांसाठी स्टार प्रवाहावरील कोणत्या जुन्या मालिकांनी निरोप घ्यावा हे कमेंट्स करून नक्की सांगा.